इचलकरंजी नजीक चंदूर आभारफाटा परिसरात दारात कचरा टाकल्यावरून दोन कुटुंबात हाणामारी झाली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारीवरून आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तर पुजारी कुटुंबियांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यापैकी मनगू पुजारी आणि लहू पुजारी या दोघांना अटक केल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिली.
इचलकरंजी नजीक चंदूर आभार फाटा परिसरात पुजारी आणि माने कुटुंबीय राहण्यास आहेत. दारात कचरा टाकण्याच्या कारणावरून या कुटुंबात सोमवारी हाणामारी झाली. या प्रकरणी राजश्री पुजारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कचरा टाकताना मनीषा माने, अनिल माने यांच्यासह चौघांनी त्यांना विरोध केला आणि माने कुटुंबियांनी पुजारी दाम्पत्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसंच राजश्री पुजारी यांच्या डोक्यात, पाठीत दगडानं मारून लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याचं म्हटलंय. तर मनीषा माने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कल्पना पुजारी, मनगू पुजारी, सौरभ पुजारी आणि लहू पुजारी या चौघांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय. घरासमोर कचरा टाकू नका असं सांगितल्याच्या कारणावरून पुजारी कुटुंबियांनी एका महिलेला लाथाबुक्क्यांना मारहाण केली आणि सौरभ यानं त्या महिलेला जातीवाचक शिवीगाळ करत विनयभंग केला. यावेळी महिलेची बहीण भांडण सोडवण्यासाठी आली असता तिलाही पुजारी कुटुंबियांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीवेळी मनीषा यांच्या कानातील सोन्याच्या रिंगा गहाळ झाल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. या प्रकरणी मनगू पुजारी, लहू पुजारी या दोघांना अटक केल्याचं पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितलं.